बसवेश्वर देवाची अनोखी यात्रा, मंदिरावर हजारो नारळ फोडण्याची परंपरा. SANGLI जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे बसवेश्वर देवाची यात्रा सुरू आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे यात्रेच्या मुख्य दिवशी पालखी सोहळ्यात मंदिरावर नारळ फोडण्याची परंपरा आहे. हजारो नारळ भक्त मंदिरावर फेकून फोडले जातात आणि या यात्रेसाठी लाखो भाविक पंचक्रोशीतून येत असतात. महाशिवरात्रीपासून मौजे डिग्रजमध्ये बसवेश्वर यात्रेला सुरुवात होते. सलग 3 दिवस ही यात्रा सुरू असते. काल या यात्रेचा शेवटचा दिवस होता. काल सायंकाळी गावातील बिरोबाची पालखी, हनुमानाची पालखी, विठ्ठल रुक्मिणीची पालखी आणि बसवेश्वरांची पालखी या सर्व पालख्या एकत्र येतात. सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन प्रदक्षिणा घालतात आणि पालखीवर गुलाल खोबरे उधळत मोठ्या प्रमाणावर जयघोष करण्यात येतो. याबरोबरच या पालखीचे एक वैशिष्ट्य, जिल्ह्यातले वेगळे वैशिष्ट्य म्हणजे इथे नारळ फोडले जातात आणि हे देवळाच्या भिंतीवर फेकून फोडले जातात. या परंपरेला हजारो वर्षांची परंपरा आहे. किमान एक 5000पेक्षा जास्त नारळ फुटलेले दिसत आहेत आणि देवाची भक्ती एका वेगळ्या पद्धतीने, आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्याची ही मौजे डिग्रज यांची परंपरा आहे. आणि त्याचबरोबर गावामध्ये मनोरंजनाचे 3 दिवस कार्यक्रम सुरू असतात आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची यात्रा कमिटी आणि उत्सव कमिटी सगळी एकत्रित या गावचं काम करत असतात. या गावात आणखीन एक वेगळेपण म्हणजे आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा जातीचा तंटा झालेला नाही. कुठल्या प्रकारचं भांडण मिटवण्याचं काम हे बसवेश्वर मंदिरामध्ये मिटवलं जातं.
मी प्रकाश कोळी, मौजे डिग्रजचा रहिवासी आहे. मौजे डिग्रजची यात्रा म्हणजे आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. या यात्रेमध्ये हजारो हजारो नारळ या म्हणजे जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची एक परंपरा आहे की हजारो नारळ हे सगळे भिंतीवरती फोडून या यात्रेमध्ये केले जातात. यात्रा तशी 3 दिवस असते. पहिला दिवस हा महाशिवरात्रीचा असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन बसवेश्वरांची पूजा अर्चा करतात आणि त्यामध्ये सर्व गाव हे संध्याकाळच्या वेळेला दंडस्नान घालण्याचं, नदीमध्ये आंघोळ केली जाते आणि दंडस्नान घालण्याचं का हे प्रत्येकाचे पवित्र काम हे करत असतात. दुसरा दिवस हा बसवेश्वरांच्या यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी सकाळपासून दिवसभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम, पूजनाचा कार्यक्रम, अभिषेकाचा कार्यक्रम असतो आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला पालखी असते. गावातील सर्व देवस्थानच्या पालख्या एकत्र येतात. गावातले सर्व जाती धर्माचे लोक, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि हा पालखी सोहळा एकत्रित केला जातो. या पालखी सोहळ्यावरती गावातील बिरोबा मंदिर, बिरोबाची पालखी असेल, हनुमानाची पालखी असेल, विठ्ठल रुक्मिणीची पालखी आणि बसवेश्वराची पालखी या सर्व एकत्र येतात आणि बसवेश्वराच्या मंदिराला हे प्रदक्षिणा, 5 प्रदक्षिणा घालत असतात. त्याच वेळेला भाविक त्या पालखीवरती गुलाल खोबरे उधळण्याचं काम करतात. पालखीवरती गुलाल खोबरे उधळत असताना त्याच्या नावाचा, बसवेश्वराच्या नावाचा, शंकराच्या नावाचा जयघोषी मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याचबरोबर या पालखीचं एक वैशिष्ट्य, जिल्ह्यातलं वेगळं वैशिष्ट्य काय असेल तर इथं नारळ फोडले जातात. हे देवळाच्या भिंतीवरती मारून फोडले, फेकून फोडले जातात. ही हजारो वर्षाची परंपरा आहे. आमचे वाडवडील जुने सांगतात की याची आम्हाला कळतं यापूर्वीपासून ही तशीच परंपरा आहे की नारळ इथं कायम भिंतीला मारूनच फोडले जातात. प्रत्येक 5 प्रदक्षिणेमध्ये एक किमान या वर्षीचं जर बघितलं तर किमान एक 5000पेक्षा जास्त नारळ फुटलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे देवाची भक्ती एक वेगळ्या पद्धतीनं, आगळ्या वेगळ्या पद्धतीनं करण्याची ही मौजे डिग्रजची परंपरा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.